छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे मन धागा धागा जोडते नवा. या मालिकेत आनंदी सार्थकची केमिस्ट्री चाहत्यांना खूप आवडते. या मालिकेत आनंदीची भूमिका अभिनेत्री दिव्या पुगावकर हिने साकारली आहे. दिव्या सोशल मीडियावर सक्रिय असून ती बऱ्याचदा ग्लॅमरस फोटोशूट शेअर करत असते, तसेच पोस्टमधून चाहत्यांना अपडेट देत असते. या दरम्यान आता तिने प्रियकराबरोबरचे व्हिडिओ शेअर करत नात्याला 4 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने सोशल मीडियावर पोस्ट लिहिली आहे. दिव्या पुगावकर अक्षय घरतसोबत गेल्या 4 वर्षापासून रिलेशनशिपमध्ये आहे. नुकतंच त्यांच्या नात्याला 4 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने तिने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत लिहिले आहे की, आनंदी प्रेमाचे 4 वर्ष, या सर्व खास आठवणी तुझ्यासोबत शेअर करताना मी खूप आभारी आहे. अजून खूप काही. तर अक्षय घरतने देखील सोशल मीडियावर त्यांचा फोटोंचा कोलाज व्हिडिओ शेअर करत लिहिले आहे की, जीवनात तुम्ही कुठे जाता त्यापेक्षा तुम्ही कोणासोबत प्रवास करता ते महत्त्वाचे आहे. 4 वर्ष, 48 महिने, 2008 आठवडे, 6 दिवस आणि सर्व मिळून 1462 दिवस. आणि आपण ते कितीही मोजले तरी ते सर्व प्रेमात भर घालते. धन्यवाद दिव्या पुगावकर, माझ्या आयुष्यात सर्व सुख आणल्याबद्दल. मी तुझ्यावर खूप मनापासून प्रेम करतो आणि हे दिवसेंदिवस मजबूत होत जाईल. अक्षय आणि दिव्या खूप आधीपासूनच एकमेकांना ओळखत होते आणि त्यातूनच हे दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. या दरम्यान दिव्याने मुलगी झाली हो या मालिकेच्या आधी प्रेमा तुझा रंग कसा आणि विठू माऊली या मालिकेत छोट्या मोठ्या भूमिका साकारल्या होत्या. सध्या ती मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत आनंदीची भूमिका साकारली होती. सध्या तिने या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. तर मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत ती पुन्हा येणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर दिव्याला मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील आनंदीच्या पात्राला तुम्ही किती मिस करता हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.